खुनाचा प्रयत्न व लुटमार करणाऱ्या टोळी विरुद्ध मोक्का, विशेष पोलीस महानिरीक्षकांची कलमवाढीस मंजुरी. बाभुळगाव तालुक्यातील पालोती येथून कार्यक्रम आटपून येत असताना एका टोळक्याने आकाश जतकर याला बारड रस्त्यावर अडवून लुटमार करीत त्याचा खून करण्याचा प्रयत्न केला होता. हा संघटित गुन्ह्याचा प्रकार असल्याने टोळी प्रमुख यश सुभेदार आणि फारुख शेख यांच्यासह अन्य साथीदारांवर मोक्का कलम लावण्याचा प्रस्ताव पाठवण्यात आला होता. विशेष पोलीस महानिरीक्षकांनी कलमवाढीस मंजुरी दिली आहे.
एक काल आपल्याला माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती यांची मंजुरी प्राप्त झालेली आहे आणि त्याचबरोबर जो आपल्याकडे महागाव येथील चिली इजारदार इथला जो गुन्हा होता त्या दरोड्याच्या प्रकरणामध्ये सुद्धा एक आरोपी अजून अटक झाला आणि तपासामध्ये टोटल पंधरा लाख शहाण्णव हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे.
Bureau report, Maharashtra crime spot news, Yavatmal.